सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मग आता याला बघून घेऊ, त्याला बघून घेऊ, याच्याकडे असं करू तसं करू, हा विचार खरं कधी माझ्या मनात देखील आला नाही. कारण मला त्या ठिकाणी तुम्ही दिलेल्या विश्वासामुळे काम करण्याची त्या ठिकाणी इतकी त्या ठिकाणी गडबड होती किंवा तसं विचारही माझ्या मनात कुणाचा वाईट करण्याचा कधी आला नाही. विरोधक जरी असतील, खरं कित्येक विरोधक असतील, पारंपरिक विरोधक जरी असतील, तरी देखील या पाच वर्षामध्ये कधीही कुणाचं वाईट करावं किंवा विरोधकाची जिरवावी हा देखील विचार कधी मी माझ्या पाच वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये केला नाही. कारण या राहुरी तालुक्यातल्या जनतेनं माझ्यावर जे प्रेम केलं त्या प्रेमाची उतराई फक्त विकास कामांमधनं करावी हा विचार क्षणाक्षणाला मी केला. मित्रांनो, पवार साहेबांनी जी संधी दिली, ऊर्जा खात्यासारखं, नगर विकास खात्यासारखं खातं मला काम करण्यासाठी मिळालं आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सत्तर वर्षानंतर या तालुक्याला मंत्रिपदाची संधी मिळाली. मला वाटतं सुरेश शेट्टी तुमच्या गावामधले एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये मंत्री होते लमा पाटील. सत्तर वर्षानंतर हे मंत्रिपद मिळालं, ही संधी आहे. या संधीचा पुरेपूर फायदा आपल्या तालुक्याला असेल, या मतदारसंघाला असेल, हा करण्याचा अहोरात्र विचार केला. मी सर्वात प्रथम ऊर्जा खात्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली या तिन्ही मतदारसंघातल्या. मी म्हणलं आपल्याकडं असं समजू की पाच वर्ष कदाचित तीन पक्षाचं सरकार, चार वर्ष असं गृहीत धरू आपलं सेफ खेळायला जरा. म्हणजे चार वर्षामध्ये राज्याची तर धोरणं आपल्याला ठरवायचीच आहेत म्हटलं, पण या मतदारसंघामध्ये देखील या ऊर्जा विभागाच्या माध्यमातून आपल्याला या मतदारसंघाचा एक आराखडा बनवायचा आहे. या मतदारसंघातला प्रत्येक शेतकरी हा विजेच्या बाबतीमध्ये कसा स्वयंपूर्ण होईल, त्याला कमीत कमी आठ तास दिवसा ही कशी योग्य दाबाने चांगल्या दर्जाची अखंडित वीज पुरवठा हा कसा करता येईल या दृष्टीने आराखडा तयार केला. मग नेमकं कुणा कुठल्या कुठल्या ट्रान्सफॉर्मर अगदी डीपी पासून सुरुवात केली. कुठली एखादी डीपी ओव्हरलोड असेल तर तिथं आपल्या नवीन डीपी कशी देता येईल, एखादी डीपी व्यवस्थित असेल पण मागचा फीडर जर ओव्हरलोड असेल, एखादा मेन लाईन आपण म्हणतो, तर त्या फीडरसाठी काय करता येईल, तो फीडर व्यवस्थित असेल पण मागचं सबस्टेशन जर ओव्हरलोड असेल तर तिथं काय करता येईल, त्या सबस्टेशनची क्षमता वाढवता येईल का किंवा नवीन सबस्टेशन करता येईल का, इथपर्यंत सर्व आराखडा या नगर राहुरी नगर पाथर्डी तिन्ही तालुक्याचा करण्याची सूचना मी अधिकाऱ्यांना दिला आणि त्यानुसार आमचा आराखडा बनला.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.